जिल्ह्यात 3 मार्चला पल्स पोलिओ मोहीम. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली लसीकरण मोहिमेसंदर्भात समन्वय सभा. जिल्ह्यात 3 मार्च 2024 रोजी पल्स पोलिओ लसीकरण अभियान राबवण्यात येईल. यामध्ये 5 वर्षांपर्यंतच्या सर्व बालकांना या दिवशी पोलिओ डोस देऊन लसीकरण मोहीम यशस्वी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात पल्स पोलिओ लसीकरण मोहीम जिल्हा समन्वय समितीची सभा बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी पोलिओ लसीकरण मोहिमेत जिल्ह्यात सर्व गावे, वाड्या, वस्ती, तांडे, वीटभट्टी, मेंढपाळ, आदिवासी कुठल्याही स्तरावरील बालक वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी अशा सूचना दिल्यात. जिल्ह्यातील ग्रामीण भागात 1,82,308 बालके तर शहरी भागात 61,098 बालके अशा प्रकारे एकूण 2,43,406 बालकांना पोलिओ डोस देण्यात येणार आहे. सर्व बालकांना लसीकरणाकरिता 2052 बूथची व्यवस्था करण्यात आली आहे.